फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित फुले चित्रपटाचा विशेष शो हाऊसफुल. फुले दाम्पत्यांच्या सामाजिक क्रांतीचा इतिहास समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी फुले चित्रपट अतिशय महत्त्वाचा. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ. नाशिक. फुले दाम्पत्यांच्या सामाजिक क्रांतीचा इतिहास समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी फुले चित्रपट अतिशय महत्त्वाचा असल्याचे प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केले आहे. महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने नाशिकच्या सिटी सेंटर येथील चित्रपटगृहात फुले चित्रपटाच्या विशेष शोचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी माध्यमप्रतिनिधींशी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. महात्मा फुले जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे यांनी या शोचे आयोजन केले होते. यावेळी आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, डॉक्टर शेफाली भुजबळ, प्रदेश पदाधिकारी बाळासाहेब कर्डक, नानासाहेब महाले, शहराध्यक्षा कविताताई कर्डक, महात्मा फुले जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे, कार्याध्यक्षा जयश्री काठे, समाधान जेजूरकर, आशा भंदुरे, रवी हिरवे, संदीप गांगुर्डे, संदीप खैरे, नाना साबळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ म्हणाले की, महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित याआधी मराठी चित्रपट प्रदर्शित झालेले आहेत. आचार्य अत्रे यांनी काढलेल्या महात्मा फुले यांच्या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. आता प्रथमच हिंदी चित्रपट प्रदर्शित झाला आहे. त्यामुळे देशभरात तसेच देशाबाहेर देखील हा चित्रपट बघितला जाईल. त्यातून इतिहास समाजापर्यंत पोहोचेल. त्यामुळे हा चित्रपट सर्वांनी पाहणे गरजेचे आहे, असे आवाहन त्यांनी केले. ते म्हणाले की, स्त्री शिक्षणासोबतच बालहत्या प्रतिबंध, केशवपण परंपरेला विरोध यासह अनेक महत्त्वाच्या सामाजिक सुधारणा फुले दाम्पत्याने केल्या. ज्यावेळी समाजातून तीव्र विरोध होत असताना त्यांनी हा विरोध झुगारून सामाजिक क्रांतीचे पाऊल टाकले. आज परिस्थिती बदलली आहे, मात्र त्या काळातील इतिहास सर्व समाजापर्यंत जाणे तितकेच आवश्यक आहे. इतिहासाचा अभ्यास केला तरच पुढील वाटचाल ही अधिक सुकर होत असते. त्यामुळे हा इतिहास चित्रपटाच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.